समोर आले. नवं सरकारही बनलं, परंतु आपण महाराष्ट्राच्या राजकारणाच्या संदर्भात आज बोलूया. महाविकास आघाडीने आज मतदारांच्या विषयी आभार मानणारी एक पत्रकार परिषद आणि बैठकही घेतली. त्यामध्ये मतदारांनी संविधान बचाव आणि लोकशाही बचावासाठी जे आपलं मत दिलं त्या संदर्भात त्यांनी जनतेचे, लोकांचे, मतदारांचे आभार मानले. या निवडणुकीचा जर आपण एक गोषवारा थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे तीन कम्युनिटींचा प्रभाव मतदानामध्ये मोठ्या प्रमाणात दिसतो, जो बदल घडवतो. त्यातला सर्वात ठळक प्रभाव निश्चितपणे शेड्यूल कास्ट आणि बौद्ध मतदारांचा आहे, ज्यांनी लोकशाही आणि संविधान बचावसाठी आपलं मतदान पूर्णपणे दिलेलं आहे. त्यांनी आपल्या पक्षांच्या सोबतही जाणं जवळपास टाळलेलं दिसलं. दुसरी कम्युनिटी ही खास करून मुस्लिम समुदाय. देशभरातल्या 10 वर्षाच्या एकूण घटनाक्रमातून सत्ता बदलाचा निश्चय केलेल्या या कम्युनिटीने देखील तितकाच मोठा आपला सहभाग या बदलामध्ये नोंदवला. आणि तिसरी कम्युनिटी जी खरं तर महाराष्ट्रामधली पारंपरिक एक रुलिंग कास्ट आहे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा आधार आहे, ती मराठा कम्युनिटी. या तिन्ही कम्युनिटींचं विशेष मतदान हे महाविकास आघाडीच्या बाजूने गेलेलं आहे. आणि आदिवासी मतदारसंघांमध्ये जरी आपण पाहिलं तर आदिवासी मतदारसंघ हा आदिवासी बहुल असतो आणि तिथलंही मतदान हे महाविकास आघाडीच्या बाजूने म्हणजे संविधान आणि लोकशाही बचावाच्या बाजूने गेलेलं आहे. हा मूलभूत जर आपण विचार केला की संविधान आणि लोकशाही बचावसाठी या देशातले, या राज्यातले नागरिक मोठ्या प्रमाणात मतदान करतात, अशा वेळी एक महत्वाची बाब जी आपल्या लक्षात येते की मराठा कम्युनिटी किंवा मराठा मतदार म्हणून जे एकत्र आले त्यांचा एक बेस पक्ष म्हणून जो आपण पाहतो तो काँग्रेस, राष्ट्रवादी. मुस्लिमांचा कुठलाही असा पक्ष या निवडणुकीत नव्हता. AIM चा उल्लेख या निवडणुकीत फारसा करता येणार नाही आणि त्या दिशेने मुस्लिम समुदाय मोठ्या प्रमाणात जातो हेही कधी म्हणता येत नाही. परंतु बौद्ध मतदार हा नेहमी एक फ्लेक्झिबल समूहातला परंतु एक फ्लेक्झिबल मतदार आहे की तो निवडणुकीच्या परिस्थितीनुसार, विचारानुसार आपलं मतदान करीत असतो. संविधान बचाव आणि लोकशाही बचाव हा त्याच्यासाठी मूलभूत मुद्दा होता, आहे, राहील आणि म्हणून तो एकसंघपणे महाविकास आघाडीच्या बाजूने गेला. पण या मतदारांच्या अनुषंगाने जर पाहिलं तर एक फरफट सातत्यानं या मतदारांची होत राहिलेली आहे. आपला पक्ष म्हणून ज्या पक्षांच्या बाजूने हे मतदार जातात तो पक्ष सत्तेत येत नाही, सत्तेचा बॅलन्स करत नाही. अशा वेळीही तो सत्तेच्या परिघाच्या बाहेर असतो. आणि उजव्या विचारसरणीचे पक्ष जेव्हा येतात, भाजपासारखा पक्ष जेव्हा सत्तेत येतो तेव्हा तर तो या परिघाच्या खूप बाहेर राहतो. कधी सेक्युलरिझम वाचवण्यासाठी तर कधी संविधान वाचवण्यासाठी हा समुदाय ज्या पक्षांना मतदान करतो ते काँग्रेस, राष्ट्रवादी आणि आता उद्धव ठाकरे यांची शिवसेना देखील, हे या मतदारांना कितपत जवळ करतात हा देखील एक मुद्दा असतो, तो कायम असतो. आणि म्हणून या अनुषंगाने एक चर्चा कुणीतरी अशी एक बातमी पुढे आणली की विधानसभा निवडणुकीमध्ये बहुजन समाज पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी हे जर एकत्र आले तर अतिशय महत्वाचा मुद्दा आहे, गंभीर आहे आणि विचार करण्यासारखा देखील आहे. परंतु या सगळ्या या विषयावर विचार करताना आपल्याला महत्वाची गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की या संदर्भात जे पक्ष आहेत, आता महाराष्ट्रामध्ये आपल्याला निश्चितपणे माहित आहे की वंचित बहुजन आघाडी हा फुले आंबेडकरी विचारधारेचा सर्वात मोठा पक्ष आता आहे. बहुजन समाज पक्ष हा आता महाराष्ट्रात दुसऱ्या स्थानी दिसतो, ज्याला या निवडणुकीमध्ये या पक्षाला 4,16,532 मतं मिळालेली आहेत लोकसभा निवडणुकीत. कोणत्याही मतदारसंघामध्ये ते ॲव्हरेजली 5,000च्या खाली नाही.
दुसऱ्या बाजूला BRSP यांचे उमेदवार जवळपास 15 उमेदवार या निवडणुकीत राहिले. पीपल्स पार्टी ऑफ इंडिया ही देखील एक बामसेफ प्रणित राजकीय पार्टी, बहुजन मुक्ती पार्टी ही देखील एक बामसेफ प्रणित एक राजकीय party, Republican Party of India, त्याचबरोबर Bhimsena, Republican Sena, Republican Bahujan Sena, Bahujan Republican Party अशा अनेक पक्षांनी या लोकसभा निवडणुकीत आपली उपस्थिती दर्शवली. हा जो बौद्ध मतदार आहे राज्यामधला, हा राजकीय दृष्ट्या आता अधीर झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यानंतर या चळवळीमध्ये मध्यंतरी राजकीय यश आलं, येत राहिलं छोटे मोठे रिपब्लिकन पक्षाच्या अनुषंगाने आणि त्याआधी शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या माध्यमात. ॲडव्होकेट बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वातील भारतीय भारिप आणि बहुजन महासंघ यांनाही मधल्या काळात बऱ्यापैकी राजकीय यश मिळत असल्याचं आणि काँग्रेससोबत सत्तेत सामील असल्याचाही आपण पाहिलेलं आहे. बहुजन समाज पक्षाला महाराष्ट्रामध्ये अजूनही खातं उघडता आलेलं नाही. वंचित बहुजन आघाडीने 2019च्या निवडणुकीमध्ये विक्रमी मतं मिळवली आहे आणि ती खास करून बौद्धांची मतं आहेत, यामध्ये दोराय असण्याचं कारण नाही. आता हे जे सगळे पक्ष आहेत, Vanchit Bahujan Aghadi, Bahujan Samaj Party, BRSP, PPI, People's Party of India, Bahujan Mukti Party, Bhim Sena, Republican Sena, हे सगळे पक्ष आपल्याला मतांच्या संख्येत जर आपण पाहिलं तर या पक्षांचे उमेदवार प्रत्येक ठिकाणी 3, 4, 5 हजार मतं मिळवताना आपल्याला दिसतात. आणि महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी या राजकीय पातळ्या जेव्हा देशभरात आपण पाहतो, 30-30, 35-35 पक्ष एकत्र येतात, त्यांची आघाडी बनते. भाजपा प्रणित एनडीए आघाडी याला अपवाद नाहीये. अशा काळात फुले आंबेडकरी विचारधारेच्या या पक्षांच्या धुरीणांनी, नेतृत्वाने एकत्र येण्याचा विचार केला तर काय होईल? आता बऱ्याच जणांना फक्त आकडेमोड करायची सवय असते, त्यामुळे असा जर विषय समोर आणला की Vanchit Bahujan Aghadi, Bahujan Samaj Party, People's Party of India, Bahujan Mukti Party, BRSP, Bhimsena, Republican Sena, Republican Bahujan Sena या नावाने जेही पक्ष आहेत.
हे सगळे पक्ष एकत्र आल्यावर म्हणजे त्यांचं मतदान काही जण गोळाबेरीज करतील आणि म्हणतील की त्यांना एवढी मते मिळाली, मग ती सत्तेसाठी एवढी आवश्यक. प्रश्न तसा नाही. 2019च्या लोकसभा निवडणुकीत आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातल्या बौद्ध मतदारांनी प्रामुख्यानं एक जी गोष्ट दाखवून दिलेली आहे, त्यांना कुणीही सांगितलेलं नाही की तुम्ही या पक्षाकडे जा, या आघाडीकडे जा. 19 मध्ये सांगितलेलं नाही, 24 मध्ये सांगितलेलं नाही. कोणतंही सामूहिक नेतृत्व त्यांच्या समोर नाही, परंतु बौद्ध मतदारांचा प्रत्येक व्यक्तीचा विचार करण्याचा जो आधार आहे तो फुले शाहू आंबेडकरी विचारांचा आधार आहे आणि त्यामुळे प्रत्येक व्यक्ती जो विचार करतोय त्या विचारातून जे विश्लेषण ते आपल्याच विचारांनी करतात त्यातून एक उत्स्फूर्तता समाजाची दिसते आणि ते निवडणुकीच्या अनुषंगानं संविधान लोकशाही वाचवणाऱ्या आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीच्या दिशेनं देशाला नेणाऱ्या पक्षाच्या किंवा पक्षांच्या आघाडीकडे मतदान करण्यासाठी तो उभा राहतो. आणि जेव्हा याच मतदारांचे बेसिक असणारे राजकीय पक्ष जे प्रत्येक मतदारसंघात किमान पक्षी 4-5 हजार मतं मिळवतात, अशा या सगळ्या पक्षांचे नेते जर एकत्र आले तर काय होईल? तर निश्चितपणे जेव्हा हे नेते एकत्र येण्याचं नुसतं सुतोवाच जरी केलं तरी महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलून जाईल. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी उलथापालथ होईल ती उलथापालथ या समुदायाला सत्ता पक्षाच्या किंवा सत्ता आघाडीच्या दिशेने नेल्याशिवाय राहू शकत नाही. आकडेवारी जरी आपण पाहिली तरी अशा पद्धतीनं सगळे पक्ष एकत्र आल्यानंतर त्यांच्या सोबत निश्चितपणे काही समाज समूह एकत्र येतील, कारण हे एक गठ्ठा जे मतदान आहे त्यासाठी निश्चितपणे काही समाज समूह आणखी सोबतीला येतील आणि या पक्षांची आघाडी महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी आघाडी बनण्याच्या दिशेने प्रवास केल्याशिवाय राहू शकत नाही.
या सगळ्या राजकीय पक्षांची एकट्या दुकट्याने होत असलेली वाटचाल ही खरे तर सर्वसामान्य बौद्ध जनतेच्या दृष्टीने फार चिंतनीय बाब आहे. ते यावर सातत्यानं विचारही करतात. या दिशेने जर कोणी आपला प्रस्ताव जरी ठेवला एकमेकांच्या समोर, तर सर्वात पहिलं त्या प्रस्तावाचं स्वागत महाराष्ट्रातील ही बौद्ध जनता करेल, हे बौद्ध मतदार करतील. लोकसभा निवडणुकीच्या काळातही समाजाचं जे मतदान महाविकास आघाडीकडे गेलं त्यासाठी कोणत्याही नेतृत्वाने त्यांना आव्हान केलेलं नाही, कोणत्याही बुद्धिजीवींचं आव्हान त्यांनी मानलेलं नाही. त्यांनी ते उत्स्फूर्तपणे, आणि ती उत्स्फूर्तता म्हणजे त्यांची विचार करण्याची पद्धत, प्रत्येक व्यक्तीची विचार करण्याची पद्धत ही फुले शाहू आंबेडकरी विचारांवर आधारलेली असल्यामुळे आणि वर्तमान सत्ता आणि त्याच्या राजकीय पक्षांचं ते विश्लेषण करीत असल्यामुळे एक प्रकारचा सामूहिक निर्णय बनतो. तो निर्णय हा या मतदारांचा उत्स्फूर्त निर्णय असतो. तो कुठल्याही बुद्धिजीवींनी घेतलेल्या आघाडीमुळे किंवा त्यांनी केलेल्या आव्हानामुळे असतो असं मानण्याचं कारण नाही. ही उत्स्फूर्त जनता आहे, विचारांनी आपला निर्णय घेते आणि त्यामुळे जर या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीने बसपा अशी जरी आघाडी होण्याचा निर्णय किंवा तसा प्रस्ताव समोर आला तर निश्चितपणे या मतदारांची वैचारिक भूमिका त्याच दिशेने नेण्यासाठी कटिबद्ध राहील आणि हा संपूर्ण मतदार त्या दिशेने जाईल. त्यामुळे या दोन्ही पक्षांचं मिळून मतदान लोकसभेमध्ये जरी आपल्याला 20 लाखाच्या जवळपास दिसत असलं तरी जवळपास हा लाखोंचा मतदार या पक्षांच्या आघाडीकडे मतदार म्हणून सरकल्याशिवाय राहणार नाही. आणि हे राजकीय अस्तित्व निर्माण केल्याशिवाय सत्ताधारी जातवर्ग आणि त्यांच्या पक्षीय आघाड्या यांना यांचं महत्व राहू शकत नाही, वाटू शकत नाही. त्याशिवाय या मतदार समूहाचं जे प्रभुत्व आहे सत्ता आघाडीच्या पक्षामध्ये ते निर्माण होऊ शकत नाही. आणि त्यामुळे सत्तेत येणारी जी आघाडी असते ती या मतदारांचं मत घेतल्यानंतर ते आपल्यापासून दूर कसे जातील नंतर 5 वर्ष हा प्रयत्न करीत राहते आणि पुन्हा 5 वर्षांनी सेक्युलरिझम, संविधान, लोकशाही बचावासाठी कशी गरज आहे अशा पद्धतीनं या मतदारांच्या समोर सामोरं जाते आणि गेल्या 70 वर्षामध्ये हा मतदार याच पद्धतीनं मतदान करीत आलेला आहे. त्यामुळे या मतदारांना आता त्यांच्या स्वयंस्फूर्त राजकीय आघाडीची प्रतीक्षा आहे आणि ती प्रतीक्षा जर ह्या सगळ्या नेत्यांनी त्याची पूर्तता करण्याचा प्रयत्न केला, तसा निर्णय घेतला, त्या दिशेनं पाऊल टाकलं तर निश्चितपणे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळा झंझावात आल्याशिवाय राहणार नाही. हा प्रस्ताव लोकांचा आहे, लोकांमध्ये यावर चर्चा होत आहे. आम्ही फक्त हा प्रस्ताव एक माध्यम म्हणून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहोत. आपल्याला हा प्रस्ताव नेमका कसा वाटतो यावर आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. सत्ताधारी वर्ग किंवा सत्ताधारी जात बनवण्याची जी काही इच्छाशक्ती आपण वारंवार शासनकर्ती जमात बनण्याचा जो निर्धार आपण वारंवार वैचारिकदृष्ट्या व्यक्त करतो त्याला व्यवहारांची जोड दिली नाही तर प्रत्यक्ष कृती साध्य करता येत नाही. त्यामुळे हा प्रस्ताव या निमित्तानं आपल्याला कसा वाटतो यावर आपण विचार करावा, आपलं मत नोंदवावं आणि आमचा हा व्हिडिओ आवडला तर तो शेअर करा आणि आमचं चॅनलही सबस्क्राईब करा. धन्यवाद.